Yes Priyanka SPG, आज पण तोच प्रॉब्लेम आहे. माझ्या त्या चॅनेलला प्रॉब्लेमच आहे. मी कमेंट केलेली आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगते, तुम्ही लिहिताना इंग्लिश लेटर्स लिहा आणि मराठी भाषा लिहा. म्हणजे MATH MARATHI असं लिहा. ते तुमच्याकडे जर ते गुगल बोर्ड असेल ना, तर तो बंद करा तात्पुरता आणि इंग्लिशमध्ये लिहा, इंग्लिश लेटर्समध्ये लिहा, कारण खूपच प्रॉब्लेम येतोय. आत्ता पण डिस्प्लेला ना योगेश आज न अरे सपना पण होती मगाशी, आता ती जॉईन नाही झालेली मला वाटतं. एनिवे मैत्रिणींनो, लाईव्ह सेशनला सध्या प्रॉब्लेम आहे असं मला दिसतंय. I am a native speaker असं त्याच्यात आलंय. <laughs> अगं तू इंग्लिशमध्ये लिही बाई स्वाती, तू इंग्लिशमध्ये लिही काय जे लिहायचं ते. म्हणजे I am a native speaker वगैरे तू काय लिहिलेस मला माहीत नाही, तू जे बोलायचं ते. Swati R V R Swati Gosavi. अगो बाई असं सगळं येतंय. V R Swati Gosavi. Surekha hello how are you. हां, सुरेखाने इंग्लिशमध्ये लिहिलंय तर ते नीट आलंय आणि त्याच्यामध्ये दुसरी लँग्वेज म्हणून असं नाही आलेलं. तर मी गुगलला कळवलंय, आता मला माहीत नाही. आणि आत्ता ना खरं तर अस्मी अरविंद येणार होती लाईव्ह माझ्याबरोबर आणि आम्ही दोघी जॉईन करणार होतो, पण त्या लिंकचं बटणच वर्क होत नाहीये. सो I don't know काय झालंय. देहा कुलकर्णी म्हणते हाय काकू, how are you. हां, आता हिनी लिहिलंय ना, तर हाय काकू लिहिल्यामुळे तो शब्द इंग्लिशमध्ये त्यांना कळला नाही का काय माहीत नाही. तिच्या पुढे पण ते चायनीज आलंय, पण अश्विनी मोडकच्या समोर हायला नाही काय आलं आणि सुरेखा 08 एला पण काही प्रॉब्लेम नाही आलेला, पण बाकीच्या सगळ्यांच्या पुढे ना. हां, आता स्वाती तू काय केलंस, how are you Pragya लिहिलं तर आता ती लँग्वेज नाही आलेली. तर तू इंग्लिशमध्ये लिहिल्यावर मला वाटतं ते नाही आलेलं. दुसरी भाषेत बोललं की ते लिहिलं की ते मला वाटतं तिथे ते येतंय चायनीजसारखं. आणि मला वाटतं माझं अकाउंट ना ते स्क्रुटिनाइज करतायत का काय माहीत नाही. एनिवे, आज मी अस्मिताबरोबर दोन आपलं अस्मी अरविंद बरोबर दोन टॉपिक्स ठरवले होते. आता ते काही बोलू शकत नाही. आता तुम्हीच मला टॉपिक, हां प्युअर इंग्लिश लिहिलं तरच मग ते शक्य आहे. तर आता मी ना माझा दुसरा मोबाईल आहे तो आणते.
अस्मी अरविंद, सॉरी अस्मी, तुला लिंकच देऊ शकत नाही, कारण एकदा लिंक जनरेट केली ना की पुढे बटणच येत नाही प्रेस करायला. So I am not able to go to the next step, असा प्रॉब्लेम आहे. तर आता ना मी जो प्रॉब्लेम येतोय ना तो गुगलला कळवण्यासाठी काय करते, फोटो काढतीये, म्हणजे ते गुगलला पण कळेल की काय प्रॉब्लेम येतोय. थांबा जरा. तू आली आहेस का लाईव्ह असं स्वाती विचारतीये. ओके थांबा, मी आत्ता लिहितेच म्हणजे. ओ आता मला यूट्यूबला मेल लिहायलाच पाहिजे. हां, मेल टू यूट्यूब ते नीट आलंय, पण काही काही ठिकाणी ते आलं नाहीये, म्हणूनच तो फोटो काढून घेतलाय. नेहा कुलकर्णीच्या पुढे पण तसं आलंय. सो काहीतरी तर इश्यू आहे. तर आता अस्मी तूच बोलायचं तर आपण नाही बोलू शकत होत आज जोपर्यंत आपला इश्यू होत नाही, त्यामुळे ते राहू देत प्रॉब्लेम. आता आपण दुसऱ्याच कुठल्या तरी विषयावर बोलूया. Today feeling like summer in Pune असं ही म्हणतीये. ओ येस, उकडतंय का? मला अजून एवढं नाही उकडत आहे, थोडंसं वाटतंय. हां, आता परत तो आलेला आहे. You are welcome, I will type the card. म्हणजे काय? नाही नाही नको अगं, तू एकत्र आली असती तर कशी मजा आली असती ना, तसं नाही होणार आहे आत्ता, त्यामुळे मी जरा फोटो काढते. फोटो काय येत नाही मला आता. हां, फोटो काढला मी. बघूया काय प्रॉब्लेम आहे. आता स्वातीने येस लिहिलं तर परत तोच प्रॉब्लेम आला आहे. एनिवे, मला वाटतं त्याही माझं अकाउंट हँडल बघत असणार आहेत की मी बंद का केलं आहे किंवा रायटिंग ओनली इंग्लिश. येस, तुझ्या इथे म्हणून ते आलं नाही आहे. प्रियांका, तू प्रियांका R2 तू हे बोलली होतीस का, मराठीत लिहिलं होतंस का काही? नाही, रायटिंग ओनली इन इंग्लिश लिहिलं आहे. बरोबर बरोबर, त्यामुळे तिथे नाही आलेलं काही. Pure English language is accepted only I think. Yes yes yes, आत्ता तरी सध्या तसं आहे, आधी असं नव्हतं पण आत्ता असं झालंय आणि ते त्यांना सांगायची गरज आहे. सो मैत्रिणींनो, मी आज कुठल्याही दुसऱ्या काय आहे ना, इथे बोलायचं म्हणजे टॉपिकची तयारी करावी लागते आणि ती मी केली नाही, कारण मला असं वाटलं की मी आणि अस्मी अरविंद खेचून नेऊ. पण आता कसं झालंय की मी एकटीने काय बोलायचं, त्यामुळे टॉपिक तुम्ही प्रश्न विचारले तर मी उत्तरं देऊ शकते, पण तुम्ही मला काही विचारलं नाही तर मनातल्या मनात उजळणी करावी लागते की हां आपण हे बोल. त्यामुळे सीम्स लाईक येस. आता तू येस सीम्स म्हणल्यावरती काही इश्यू नाही आहे. ते गुगलने सगळ्यांना तुम्हाला काय ॲटवाले नावं दिली आहेत ना, आता बघ ना, प्रियांका 2R9B सगळे तुम्ही असे नावं आहेत स्वतःसाठी, त्यामुळे आता SPG बघ, SPG G9H. <laughs> मी मात्र Puneri Kaku. What did you eat? Yes, simple and interesting subject. मी काय खाल्लं? सपना कशी नाही आली? मी तिला म्हटलं तर मी परत येते म्हणून. सपनाला विचारू का? थांबा जरा, मी सपनाला पण बोलवते. ओके, सो सपनासाठी अस्मी म्हणते, shall I ask the question to our friends? काही करा, आपलाच तर फोरम आहे. अस्मी, अरविंदला काहीतरी ग्रुपला प्रश्न विचारायचा आहे, विचार. आज अस्मी आली असती नाही तर आपल्याबरोबर मस्त गप्पा मारायला, पण एनिवे ते टॉपिक आपण तिच्यासाठीच ठेवूया. ती आली की तीच त्याच्याबद्दल बोलेल. हा, विचार अस्मी. The same ones that I mention. Oh no no no, तू ये लाईव्हला आणि मग तेव्हा आपण करू. ती मजा जास्त आहे, तुझे जास्त बोलायचे स्किल जास्त छान आहेत लिखण्यापेक्षा. आणि तू इथे येणार असं मी गृहीत धरलंय, त्यामुळे आता तू जरा होऊ दे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह, मग आपण बोलू. ते नको प्रश्न विचारू, मला वाटलं दुसरे काहीतरी विचारते. तू येशील ना? मी गुगलला आज स्क्रीनशॉट काढलेत ना, त्यांना लिहून पाठवते की मी लिंक नाही करू शकले वगैरे. आता बघ, अस्मीने काहीतरी वेगळं काढलं चित्र तर लगेच वेगळंच आलंय तिथे. मला डिस्प्लेला काहीतरी वेगळंच दिसतंय. ओके, नेक्स्ट फोटो. आई नाही अगं, काय बरं गोसावी, काय तिचं नाव आहे, स्वाती गोसावी. स्वाती नाही ती सांगणार, कारण मी तिला सांगितलं तू लाईव्ह व्यवस्था ठेवते दोन प्रश्न, मग टॉपिक राहील. इनफॅक्ट मला ना ट्रस्ट इश्यूवरती बोलायचं होतं, पण मी काय त्याची प्रिपरेशन नाही केली, कारण मला वाटलं मी आणि अस्मी बोलणार आहोत. पण आपण आता उद्या परवा ट्रस्ट इश्यू म्हणजे काय ते पण घेऊया. पण एनिवे आत्ता सोपा प्रश्न घेऊया की मी खाल्लं काय. तर आज मी काल रात्री तर भेळ खाल्ली ती. सपना आली एकदाची. हां, सपना आली तर तिला आवडीचा प्रश्न आहे की मी काय खाल्लं. आणि तू पण सांग सपना, तू काय खाल्लं. मी काय खाल्लं ते सांगते. मी काल भेळ केली ती. दुसरे अस्मी, तू पाहिजे तर दुसरे प्रश्न विचार ना ग्रुपला, ते दोन प्रश्न सोडून. तिने टॉपिक ठरवलं ते की नकोच, आपण ते सांगायलाच नको, आपण लाईव्हली बोलू.
YouTube shorts DH काय गं बाई. By the way has everyone काय म्हणतीये, got the HSRP done म्हणजे काय? What is HSRP? Yes, मला जॉईन लाईव्ह करताना मी I am not able to invite a guest, तसं झालंय. आणि ती लिंक जर मी अस्मीला पाठवली तर त्याच्यापुढे बटणच येत नाही की ज्याच्यामुळे I can click there and come live. इंग्लिशमध्ये इंग्लिश करून लिही, कारण ते कळते, ते ट्रान्सलेट करतंय सगळं. तर मला असं आलंय, I gave you dosa chutney. <laughs> Okay, तू डोसा चटणी केलीस का? बरोबर. मी आज ना काय केलं, have a favourite plant, right, have a favourite plant. आता मी हा क्वेश्चन करते. हा, आता क्वेश्चन एक तुम्हाला टाकतेय, बघू तुम्हाला क्वेश्चन आला का आत्ता? Have a favourite plant, याचं काय? आता हा प्रश्न तुम्हाला दिसतोय का? Have a favourite plant आन्सरमध्ये काय येत आहे? मला तर काही कळतच नाही आहे. खूपच सारे प्रॉब्लेम आहेत. हे क्वेश्चन काय येतात मध्ये मध्ये, that also I don't understand. How to use also I don't understand. Okay, favourite plant, plant आलंय का? ओ, have a favourite plant असं आहे का? मग तुम्ही आन्सर द्या बरं, देऊ शकताय? प्रश्न आलाय का तुम्हाला असा? HSRP is high security registration plate. हां हां हां, केलं आम्ही, केलं बाबा, कधीच केलं. ती प्लेट लिहिली ना तिने, रजिस्ट्रेशन प्लेट, त्यातली मी प्लेट असली. ओके, सो मैत्रिणींनो, मी आज खाल्लं बोरावक्याचं chicken, rose flower plant. Okay, ही म्हणते तिला रोज आवडतं. स्वाती, कोणाकोणाला रोज आवडतं? पटापट लिहा इकडे. आन्सर, आन्सर म्हणजे ओके, मला पण गुलाब आवडतं, पण मला जाई जुई, शेवंती, जाई जुई, मोगरा हे पण खूप आवडतं. चाफा मला खूप आवडतो. चाफा is my favourite plant. Of course plant म्हटलंय नाही का, फ्लॉवर नाही म्हटलेलं. Right. तू रोज म्हणली म्हणून मी लगेच फ्लॉवरच म्हटलं. मोगरा. अश्विनी मोडक म्हणतीये, अश्विनी मोडक म्हणतीये मोगरा, टू बी ब्युटिफुल. हे काय आहे? स्नेहा, मराठीत लिहू नको, सॉफ्टवेअरमध्ये काहीतरी गडबड आहे, तर काहीतरी वेगळेच तुम्ही जे मराठीत लिहिताय त्याचं ट्रान्सलेट वेगळं होतं आणि येत आहे. अस्मीला पण चाफा आवडतो ना. चाफ्याचा वास मला अगदी वेडं करतो बाबा, खूपच, म्हणजे अगदी डीप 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 आतपर्यंत मला तो असा घ्यावासा वाटतो. म्हणून मी बऱ्याच वेळानं असं हे घेते मोगरे, आपलं चाफे, आणि असं आतपर्यंत त्याचा वास असा करून भरून घेते वास. आत्ता पण माझ्या बहिणीने मला चाफा दिला होता, तर तो त्याच्या पर्समध्ये माझ्या चाफ्याची पानं आहेत आणि I think त्याचं ते फ्युरी म्हणजे पॉट फ्युरी आपण मराठीत म्हणू शकतो, ते त्याचं मस्त. येस. सो आजचा सेशनही एवढा नीट नाही होते, पण आपण write the Indian flower name, you will YouTube will make funny it. <laughs> Yeah, I think so. पुण्यामध्ये कुठे राहता काकू? हां, अगं बाई, हे कोण आहे? अरे आम्ही ना पुरुषांना उत्तरच देत नाही, आमचा बायकांचा चॅनल आहे. सो आम्ही ना डिलीटच करून टाकतो पुरुषांना. हाईड केलंय मी तुम्हाला. ओके. अस्मी काय म्हणते, रिमेंबर that poem चाफ्याच्या झाडा. Oh, I don't know that poem. <laughs> आता तू काही येऊ शकत नाहीस लाईव्ह, कसं आणायचं तुला लाईव्ह? आता तो प्रश्न कसा घालवायचा हे पण मला कळत नाहीये. अरे कसा घालवू मी हा प्रश्न? नो, मला काही कळतच नाही. Create highlight, retouch, hide live video, stickers. हा प्रश्न कसा? ओके, असा एक प्रश्न घेऊन पूर्ण वेळ आपण त्याच्याबरोबर बोलू शकतो असं मला वाटतंय. प्रश्न म्हणजे आपण जे ट्रान्सलेशनमध्ये जी गट त्यांनी जो जोक तयार झालाय त्यांनी मस्त हास्यास्पद गोष्टी तयार झाल्या, स्वाती का ट्रान्सलेट झालंय. काय म्हणतेस तू स्वाती? तर एनिवे आज खूप गंमत होतीये, तर खरं तर जास्त बोलण्यात अर्थ नाही, पण मी अजून 10 मिनिट 5 मिनिटं बोलते. तर आज मी ना बोरावक्यांचं चिकन <laughs> खूपच गमती गमती होत आहेत. आता तू स्माइली दिली आहेस ना तरी त्याच्या मागे ते चायनीज आहे. मी तुम्हाला दाखवू का ते कसं दिसतंय? थांबा, तुम्हाला दाखवते म्हणजे कळेल की इश्यू काय झालाय. मी मला कसं दिसतंय ते तुम्हाला दाखवते. आता फर्स्ट लाईनच तुम्ही बघा, सपना सामंत है ना, सपना सामंतच्या पुढे असं चायनीजमध्ये काहीतरी आलंय. थर्ड लाईनमध्ये पण बघा चायनीज काहीतरी आलंय, दिसतंय ना तुम्हाला? ते असे इश्यू येत आहेत. हे बघा, याच्यामध्ये पण फर्स्ट लाईनमध्ये चायनीज दिसतंय आणि वरती तो प्रश्न आलाय. तर मला वाटतं हा प्रश्न तुम्हाला कुठे दिसतो मला कळत नाही.
ओके, तू काहीतरी मराठीत लिहिलं म्हणून ते लिहिलं it's clean, it's clean. ते मी तुला सांगितलं ना, मराठीत लिहिलं की ते ट्रान्सलेट करतायत. तर मी आज योगा चिकन खाऊया म्हणून आम्ही बोरा म्हणून एक खूप फेमस, खूपच टेस्टी असतात चिकनचे, पण कधी कधी ना जरा कमी कुक देतात. आता आत्ता मी त्यांच्याकडनं चिकन लेग मागवला, तर म्हणजे तंदुरी, तर थोडा कमी भाजलेला होता भट्टीत, पण ठीक होता, म्हणजे चव प्रॉब्लेम नव्हता, लुसलुशीत होता. योगेश म्हणला मला भाकरीबरोबर काहीतरी खायला पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी चिकन मसाला मागवला. तर त्यांनी मला 6 कॉम्प्लिमेंटरी चिकन दिलं, तर चिकनचे पीसेस म्हणजे टिक्के दिले. तर मी त्याचं आता रील काढलं आहे. तर असं सगळं आहे. तर चांगलं होतं म्हणजे. पण तुम्ही पुढच्या वेळेला जर त्यांच्याकडे ऑर्डर केलं तर त्यांना कमेंट्समध्ये लिहा की मला जरा ते भाजून द्या नीट, कमी भाजलेलं नको. पण एकदा खाऊन बघा, छान असतं. आणि स्पेशली तंदुरी चिकन खाऊन बघा. आणि तंदुरीमध्ये चिकन लेग पीस घ्या, 300-350ला मिळतो, मस्त असतो. पण ही कोण आहे? संगीता शिंदे, बोल. सध्या अगं प्रॉब्लेम चाललाय माझ्या लाईव्हला. मला वाटतं मी बरेच दिवस आले नाही म्हणून झालंय का सॉफ्टवेअरमध्ये काहीतरी गडबड आहे, I don't know. पण इश्यू आहे आणि मी तो आता आपलं लाईव्ह सेशन झालं की लगेच कळवणार आहे. सो बोर होत आहे की बघा, म्हणजे एखादी फॅसिलिटी असली आपल्याला आणि ती काढून घेतली की किती वैताग येतो. आता मला मी गृहीत धरलं होतं की सगळं ठीकच असेल, तर ते प्रॉब्लेम आहे आणि मला ते सगळं सांगावं लागणार आहे, गुगलला सॉर्ट आउट करून घ्यावं लागणार आहे. तुम्ही काय लिहिताय मला कळत नाही. Is your channel hacked Pradnya? I wrote Marathi song. नाही, कधी कधी असं होऊ शकतं ना, त्यांच्याकडे इंटरनली सॉफ्टवेअरमध्ये बग असेल तर होऊ शकतं. हॅक झाला असता तर मग मला बाकीचं पण कळलं असतं ना. तसं अजून तरी काही वाटत नाही आहे. म्हणजे इतका माझा काही पॉवरफुल पण नाही आहे ना चॅनल की हॅक केलं तर काहीतरी कंटेंट त्यांना मिळेल वगैरे असं. एनिवे, पण हॅक काय माहिती आता, ते सगळं आपल्याला कळेल जेव्हा मी गुगलला परत एकदा कॉन्टॅक्ट करेन आणि त्यांच्याकडनं काहीतरी उत्तर येईल. ते जनरली 1-2 दिवसात उत्तर देतात, पण आज काहीतरी AIनी कंपन्या हादरल्यात वगैरे असं काहीतरी आत्ता मी बघत होते. एप्स्टीन फाईल्स पण खूप गाजवत आहे सध्या इंटरनेटवर. जिओ पॉलिटिक्समध्ये मला काही मजा वाटत नाही आहे. एप्स्टीन फाईलचा कंटाळा आला आहे आणि जे काय भयानक कृत्य घडलं आहे त्यांच्याकडनं किंवा केलं आहे त्यांनी, ते खरंच म्हणजे खूपच म्हणजे खूपच भयानक आहे. पण त्याच्यात तरी आपण काय बोलणार, म्हणजे सगळं असं घाण वाटते एवढंच आहे. पण माहीत, they will get Indian food menu.
Who will get Indian food menu? काहीच कळत नाही आहे. कमेंट्समधला पत्ताच लागत नाही आहे तुम्ही काय बोलताय. इंडियन फूड मेनू कोण घेईल काय कळत नाही बाबा. चला मैत्रिणींनो, आपल्याला कमेंट्स पण घेता येत नाही आहेत. तर एकंदर हा सगळा बोरिंग प्रकार चाललेला आहे सध्या. स्वाती काय म्हणतीये? तू आलीस का लाईव्ह असं विचारते ती. अगो बाई. तर एनिवे मजा येत नाही आहे. ठीक आहे, आता बघू आपण उद्या वगैरे. हे सॉर्ट आउट झालं तर ठीक आहे. आता मी पाठवते लगेच. ओके, सो मी जस्ट तुम्हाला माझा चेहरा दाखवायला आणि हाय हॅलो करायला आले होते. काल मी भेळ केली होती आणि भेळेसाठी चिंचगुळाचं पाणी आधीच करून ठेवलं होतं. माझ्याकडे कोथिंबीर आणि पुदिना निवडलेला नाही म्हणजे सोलून ठेवलेला असतो. तर मग मी ते ॲक्वागार्ड नवीन घेतले, त्यात चांगलं स्वच्छ धुतलं ते पुदिना आणि हे, आणि त्याची घट्ट पेस्ट बनवली. चिंचगुळाचं पाणी होतं, कांदा, टोमॅटो, शेव, खारदाणे आणि उकडलेला बटाटा आणि 2 मायक्रोवेव्हमध्ये तळलेले पापड, मायक्रोवेव्हमध्ये गरम करून बनवलेले पापड, असं सगळं मिक्स केलं आणि याचं मी रील टाकणार नाही. तर ज्या लोकांना अजून माझ्या इंस्टाग्रामला हे नाही केलेलं, फॉलो नाही करत आहेत, तर ते तिथे मी पटापट अपडेट देते. सध्या मला जरा कंटाळा आला आहे यूट्यूबवर यायचा, पण त्यामुळे आता ही अजून गडबड वाढली आहे. तर एनिवे, तर मी हे करीन काय, तर ती तुम्ही इंस्टाग्राम फॉलो करा, praddy.joshi माझं अकाउंट आहे. आता उद्या परवा जेव्हा उद्या टेस्टिंग करू, चेहरा तरी दाखवते म्हणजे you will know, problem sort out करते. Okay, bye.